तुळशीचं रोप लावताय तर जाणून घ्या आपल्या शास्त्रामध्ये कोणते नियम सांगितले आहेत. तुळशीला अशा प्रकारे कधीच जल अर्पण करू नका, त्यामुळे घरामध्ये दरिद्रता येते, गरिबी येते, दुःख येते. नमस्कार, मी अर्चना आणि तुम्ही बघताय Namo Sambhvami. आपल्या शास्त्रामध्ये तुळशीला फक्त झाड म्हटलेलं नाही, तुळशी अत्यंत शुभ आहे, पवित्र आहे, माता लक्ष्मीचं रूप आहे, ती विष्णू पत्नी आहे. लक्ष्मीच्या अंशापासूनच देवी वृंदा प्रगट झाली होती आणि त्यामुळेच तुळशीची निर्मिती झाली आहे. त्यामुळे तुळसी श्रीहरी विष्णूंना अत्यंत प्रिय आहे. तुळसी अत्यंत पवित्र आहे, त्यामुळे आपल्या शास्त्रामध्ये काही नियम देखील सांगण्यात आले आहे. त्यामुळे घरामध्ये जेव्हा तुम्ही तुळस लावत असाल तर हे नियम पाळणे गरजेचे आहे, तर त्याचे नकारात्मक परिणाम देखील होऊ शकतात. अनेक वेळा आपल्याकडून नकळत तुळशी मातेचा अपमान होतो, त्यामुळे जीवनावर अशुभ प्रभाव पडतो. या अशुभ प्रभावामुळे घरात अशांतता निर्माण होते, दुःखाचं वातावरण निर्माण होते. कधी कधी आपण महिला तुळशीला जल अर्पण करताना चुकीच्या पद्धतीने जल अर्पण करतो, त्यामुळे माता तुळसी रुष्ट होते, तुळशीचं पावित्र्य हे भंग होते आणि त्यामुळे तुळशीचा श्राप देखील लागतो. आपलं शास्त्र सांगते की एका स्त्रीचं पावित्र्य कधीही भंग करायला नको, त्यामुळे तुळशीला नेहमी प्रसन्न ठेवण्याचा प्रयत्न करायला हवा. जीवनात कधीच कोणत्या गोष्टीची कमतरता भासणार नाही. ज्या घरामध्ये साक्षात माता लक्ष्मीचं रूप तुळसी प्रसन्न आणि पवित्र राहते त्या घरामध्ये दुःख, संकट, दारिद्र्य कधीच येत नाही. स्त्रियांनी आणि तुळशीला आपल्या मुलाप्रमाणे सांभाळायला हवं. तुळसी हिरवीगार ठेवण्यासाठी तिची काळजी घ्यावी. आपल्या शास्त्रामध्ये त्याविषयी काही उपाय सांगितले आहेत, ते उपाय करावे जेणेकरून तुळसी अगदी प्रसन्न राहील. नेहमी करता एक गोष्ट लक्षात ठेवा, तुळसी आपल्या घराचं रक्षा कवच असते, ती आपल्या घराचं रक्षण करते. तुळसी माता लक्ष्मीचं रूप आहे, त्यामुळे तुळशीला सदैव प्रसन्न ठेवायला हवं. आपल्या शास्त्रामध्ये तुळशीविषयी काही नियम सांगितले, चला तर जाणून घेऊया की ते नियम कोणते आहेत. तर पहिला नियम असा आहे की तुळशीचं रोप कधी लावावं. तर शास्त्रामध्ये सोमवार, बुधवार आणि रविवार या दिवशी तुळशीचं रोप लावणं अत्यंत शुभ सांगितलं आहे. त्यासोबतच तुळशीचं रोप लावताना तुळशीचं रोप हे कधीही मातीच्या कुंडीमध्येच लावावं. मातीची कुंडी जर का मिळाली नाही तर तुम्ही सिमेंटच्या कुंडीमध्ये देखील तुळशीचं रोप लावू शकता, परंतु प्लास्टिकच्या कुंडीमध्ये कधीही तुळशीचं रोप लावू नये. रोप लावण्यासाठी आपण जी माती निवडतो ती देखील स्वच्छ ठिकाणचीच हवी, म्हणजे अपवित्र ठिकाणची माती तुळशीचं रोप लावण्यासाठी कधी घेऊ नये. ग्रहण काळात तुळशीचं रोप लावू नये, म्हणजे सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असेल त्या दिवशी तुळशीचं रोप लावू नये. तुळशीची जी कुंडी असते ती तुम्ही जमिनीवर ठेवू शकता किंवा उंच ठिकाणी देखील ठेवू शकता, परंतु तुळशीला कधीही लटकून ठेवू नये. त्यासोबतच तुळस ही कधीही जमिनीवर लावू नये, कारण की तुळस ही जमिनीवर लावल्यामुळे तिची पवित्रता नष्ट होते. त्यामुळे तुळस ही कधीही कुंडीत लावावी, जमिनीमध्ये लावू नये. जमिनीमध्ये जर का तुळस लावली तर तिचा आकार खूप मोठा होतो आणि पूजा करायला आपल्याला परेशानी होते. मध्ये तुळस लावली आणि आपलं लक्ष नसलं तर पशुपक्षी तिला इजा देखील पोहोचू शकतात. खूप जण येता जाताना तुळशीच्या फांद्या देखील तोडतात. तुळशीचं रोप हे कोणत्या दिशेला लावावं? शास्त्रामध्ये सांगितलं आहे की तुळशीचं रोप हे उत्तर, उत्तर पूर्व किंवा पूर्व दिशेला लावावं. त्यामध्ये उत्तर पूर्व दिशा ही अत्यंत शुभ मानली गेली आहे. तुम्ही जर का उत्तर पूर्व दिशेमध्ये तुळशीचं रोप लावलं तर घरामध्ये सकारात्मक एनर्जी राहते, घरामध्ये सतत प्रसन्न वातावरण निर्माण किंवा तुळशीची कुंडी ही नेहमी करता अंगणामध्येच असावी, परंतु अंगणामध्ये जर का शक्य नसेल तर तुम्ही तुमच्या बाल्कनीमध्ये देखील ठेवू शकता. बाल्कनीमध्ये तुळस लावताना कुठल्या दिशेला तुळस ठेवली आहे त्याकडे लक्ष द्यावं, कारण की सकाळचं जे कोवळं ऊन असते ते तुळशीला भेटायला हवं. तुळशीला जर का सकाळचे कोवळं ऊन भेटलं तर तुळस ही नेहमी करता प्रसन्न राहते, हिरवीगार राहते. तुळस ही कधीही दक्षिण पूर्व दिशेला ठेवू नये, कारण की ही अग्नेय दिशा आहे आणि तुळस जर का आपण या दिशेला ठेवली तर तुळस ही लवकर सुकायला लागते. खूप जण लोक तुळशीला टेरेसवरती ठेवतात. टेरेसवरती ठेवायला हरकत नाही, परंतु तिची रोज नियमितपणे पूजा झाली पाहिजे, तिची काळजी घेणं झाली पाहिजे. त्यासोबतच तुळस ही कधीही अंधारामध्ये ठेवू नये. तुळशीजवळ रोज संध्याकाळी नियमितपणे दिवा लावायला हवा. तुळशीवरती नेहमी करता एखादा कपडा किंवा चुनरी लावून ठेवायला हवी. त्यासोबतच तुळशीला लाल किंवा पांढरा धागा देखील आपण बांधू शकतो, पण तुळशीला कधीच असं मोकळं ठेवू नये. तुळशीचे पानं हे कधी व कसे तोडावे? तुळशीचे पानं तोडताना कधीच कैची किंवा धारदार वस्तूंचा वापर करून तुळशी तोडू नये. तुळशीचे पानं हे नेहमी करता बोटानेच तोडावे. तुळशीचे पानं हे कधीच नखांनी तोडू नये, त्यामुळे स्त्रीचं सौभाग्य नष्ट होते आणि दुर्भाग्य येते. फांद्या कधीही तोडू नये, एक एक पानच तोडावं आणि जेवढं पानं आपल्याला हवेत तेवढेच तुळशीचे पानं तोडावेत. एकादशीच्या दिवशी तुळशीपत्र हे कधीही तोडू नये. श्रीहरी विष्णू तुळशीशिवाय भोग स्वीकारत नाही, त्यामुळे एकादशीच्या आदल्या दिवशीच तुळशीपत्र हे तोडून ठेवावे. सूर्यग्रहण किंवा चंद्रग्रहण असेल तर त्या दिवशी तुळशीला स्पर्श करू नये. तुळशीचे पानं जे सुकलेले असतात ते कधीही असेच टाकून देऊ नये. त्याला मातीमध्ये दाबून देऊ शकता किंवा कुंडीतल्या मातीमध्ये देखील तुम्ही ते दाबून देऊ शकता. कचऱ्यामध्ये किंवा नालीमध्ये ते ते पानं फेकून देऊ नये. तुळशीला जल कसे व कधी अर्पण करावे? शास्त्रामध्ये सांगितले आहे की रविवारच्या दिवशी तुळशीला जल अर्पण करू नये, त्यासोबतच तुळशीचे पाने देखील तोडू नये. तुळशीला नेहमी करता शुद्ध आणि चांगलेच पाणी द्यावे. तुळशीला कधीही खराब पाणी देऊ नये. त्यासोबतच देवांचं जे पाणी असते देवपूजेचं ते देखील तुळशीला देऊ नये. तुळशीला कधीच अपवित्र ठिकाणी लावू नये, म्हणजे ज्या ठिकाणी आपण भांडे घासतो, कपडे धुतो अशा ठिकाणी तुळशीला लावू नये. त्यामुळे त्याचे जे थेंब असतात ते तुळशीवर पडतात आणि तुळशीचं पावित्र्य नष्ट होते. आंघोळ न करता कधीच तुळशीची पूजा करू नये, तुळशीला पाणी देऊ नये. सौभाग्यवती स्त्रीने तुम्ही जर का तुळशीला पाणी देत असाल, जल अर्पण करत असाल तर तुमची आंघोळ झाल्याच्या नंतर कुंकू लावूनच तुम्ही तुळशीची पूजा करायची आहे, तुळशीला जल अर्पण करायचे आहे, तेव्हाच तुळशी तुमचं जल हे स्वीकार करते. लक्षात ठेवा की घरातली तुळशी कधीच सुकायला नको. ती जर का सुकत असेल तर घरामध्ये नकारात्मक एनर्जी आहे, त्यामुळे वास्तू उपाय करायला हवेत. गुरुवारच्या दिवशी जर का तुळशीला कच्चं दूध अर्पण केलं तर माता लक्ष्मी प्रसन्न होते, दुःख, दारिद्र्य आणि अशांतता नाहीशी होते. गुरुवारच्या दिवशी केळीच्या झाडासोबत तुळशीची देखील पूजा करायला हवी. केळीच्या झाडामध्ये श्रीहरी विष्णूचा वास असतो आणि तुळशीमध्ये माता लक्ष्मीचा वास असतो, त्यामुळे आता हा धनाची प्राप्ती होते आणि ती कधीही खर्च होत नाही. तर हे आहेत आपल्या शास्त्रामध्ये सांगितलेले तुळशीविषयीचे नियम. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.